नमस्कार, मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो HR Maharashtra news channel मध्ये. महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या या विधानसभा निवडणुकीमध्ये दिग्रसमध्ये सुद्धा शिवसेनेचे संजय राठोड आणि काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांच्यामध्ये जे चुरशीची लढत या ठिकाणी झाली होती, याचा निकाल आज रोजी दारव्हा या ठिकाणी मतमोजणी होत असून या निकालाविषयी अपडेट आपण जाणून घेऊया. चला, आजच्या या निकालाविषयी आपण जनतेला अपडेट सांगा.
19व्या फेरीपर्यंत 20 हजारांनी संजय भाऊ राठोड हे विजयी आहे. माननीय वंदनीय बाळासाहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन माननीय संजय भाऊ हे जनसेवेच्या मैदानामध्ये उतरलेले आहे. या मतदारसंघामध्ये धनशक्ती आणि विकास नीती यांची लढाई झालेली आहे आणि आजपर्यंत जनतेने विकास नीतीलाच निवडलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी संपूर्ण जनतेचा आभार व्यक्त करतो की संपूर्ण सामान्य जनता ही संजय भाऊ राठोडच्या पाठीशी सदैव उभी राहिलेली आहे आणि त्यांच्यावर प्रेम करत आलेली आहे. त्याबद्दल सर्व सामान्य जनतेचा आभार.
जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
आता.
हा, सर्व जातीय समीकरण बाजूला ठेवत जे संजय भाऊ राठोडांनी आघाडी घेतली आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
संजय भाऊ राठोड यांचं नाव घेतल्यानंतर तिथे जातीचा हा विषय येत नाही. जेव्हा जेव्हा केव्हा ते कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असतात तिथे त्यांनी कधीच जात बघितली नाही. मग आपण खेड्यागावाचा विकास असो, मतदारसंघातील विविध तीर्थक्षेत्र असो, त्यानंतर त्यांचं जे भरीव काम असं त्यांचं महाराष्ट्रात नावलौकिक आहे आरोग्याच्या बाबतीत, तेव्हा तेव्हा सुद्धा कोणत्या त्या तो रुग्ण कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे कधी पाहिल्या जात नाही. आणि म्हणून संजय भाऊ राठोडवर जातीय समीकरण आपण जे काही म्हणतो, ही बिरुदावली किंवा ही मतं, हे जातीचे समीकरण संजय भाऊ राठोड साहेबांवर कधी लावल्या गेलेले नाही आणि ते सिद्ध सुद्धा झालेलं आहे. आता ह्या मतदारसंघामध्ये पाचव्यांदा संजय भाऊ राठोड विजयी होताना आपल्याला दिसत आहे. आता 20वी फेरी संपन्न झालेली आहे. 20व्या फेरी अखेर 20,000चं मताधिक्य आदरणीय संजय भाऊ राठोड साहेबांना आपण इथं घोषित झालेलं आहे, आपण सुद्धा बघितलेलं आहे. आणि असं असताना नुसतंच मतदारसंघामध्ये ज्या काही विरोधकाच्या माध्यमातून जातीय समीकरणाची हवा पेरल्या गेली, ती हवा इथं म्हणजे गुल झाली.
हे आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि म्हणून संजय भाऊ राठोड यांच्यावर जातीचा विषय हा मागे नव्हता, आताही नाही आणि तो समोर सुद्धा राहणार नाही, यात कुठली शंका नाही.
आरोग्य शिबिर असो, लाडकी बहीण योजना असो किंवा बांधकाम कामगार यांनी या योजनेच्या मार्फत संजय भाऊ राठोड यांनी जे जनतेला लाभ मिळवून दिला आणि जे जातीय समीकरण या ठिकाणी जे राजकीय विश्लेषकांकडून जे बाकी वर्तवण्यात येत होते, यामध्ये काय आपल्याला साम्य दिसून आलं ना, कसे विजयी होताना तुम्ही दिसता आणि हे जे लीड संजय भाऊ राठोडांनी या ठिकाणी संपादन केली आहे, ते आता दिग्रसची मतमोजणी चालू आहे, काय वाटते, काय कमी जास्त होऊ शकते का?
या निवडणुकीमध्ये आदरणीय संजय भाऊ राठोड यांनी नुसत्या विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवलेली आहे, त्यामुळे जातीचा काही विषयच नाही आहे. विकास कामामुळं संजय भाऊ राठोड यांना जो प्रतिसाद मिळत आहे तोच संजय भाऊच्या कार्याची पावती आहे आणि त्यामुळे आज त्यांचा विजय निश्चित झालेला आहे.
या आघाडीला कमी जास्त होण्याची काही शक्यता
नाही, वाढणार हो 40.
धन्यवाद. धन्यवाद.